नमस्कार, वैद्य सुविनय दामले. स्प्राउटेड म्हणजे मोड आलेली कडधान्य. जेव्हा तुम्ही मोड आलेली कडधान्य पाण्यात भिजवता, त्याला मोड आणता, तेव्हा त्याच्यातलं ॲक्टिव्हेशन तुम्ही देत असता, त्याच्यातनं अख्खं झाड तयार करण्याची शक्ती त्याच्यात तयार करता, पाणी त्याच्यात मुरलं जातं आणि त्या बीमध्ये असलेलं धान्य जे धान्यात त्या बीमध्ये असलेली सगळी जीवनसत्व जी असतात ही एकदम ॲक्टिव्हेट होतात आणि मग ते पचायला जड होतात. सगळ्यात त्या दोन्ही जे दलं असतात ह्या दलांमधला सगळा पोषकांश जो आहे त्या अंकुरामध्ये आलेला असतो आणि अंकुर स्वतःसाठी स्वतः वाढवण्यासाठी किंवा नवीन निर्मितीसाठी तो अंकुर वापरला जात असतो. खरं सांगायचं तर पचायला खूप जड आहे, त्यामुळे जर तो कच्चा खाल्ला तर तो महाकठीण आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी पचडी नावाचा एक प्रकार केला जायचा. कोबी चिरून घ्यायचा, मोड आलेले मूग, मोड आलेले चणे असं सगळं त्याच्यात गेलून लिंबू पिळून चाट या स्वरूपामध्ये पण आपण घेत होतो. परंतु ते किती होतं, 1-2 चमचे एवढंच होतं. आज ते सगळं बघून भरून जेव्हा यायला लागलं तेव्हा त्याचा साईड इफेक्ट दिसायला सुरुवात झाली. हे सगळे पदार्थ पचायला जड असतात आणि या कडधान्यांच्याच ढेकरा येतात. हे पदार्थ पचायला हलके नाहीत, हे पदार्थ जड आहेत. त्यामुळे ज्यांची पचनशक्ती कमी आहे, ज्यांना सतत कॉन्स्टिपेशन असतं, ज्यांना वात वाढलेला असतो, हे सगळे पदार्थ वात वाढवणारे आहेत. हे सगळे मोड आलेले कडधान्य जे आहे 100% वात वाढतो, कॉन्स्टिपेशन होतं, चिकटपणा त्याच्यामध्ये तयार होतो आणि अग्नीची प्रक्रिया त्याच्यावर झालेली नसते. उलट अग्नीच्या विरोधात जाऊन स्वतःचा अग्नी ते खाऊन टाकत असतात, त्यामुळे मग हे पचायला जरा जड राहतात. त्यामुळे जर वापरायचं झालं तर शिजवण्या अगोदर ते एक दिवस फक्त भिजवा. मग तसे आम्ही डाळी सुद्धा भिजत घालतो, तांदूळ सुद्धा 10-15 मिनिटं भिजवतो. 2-2 दिवस जेव्हा ते भिजवून त्याला मोड आणले जातात तेव्हा जरा जास्ती त्रास पचनाशी संबंधित ज्यांना आहे, ज्यांना विशेषतः ग्रहणी आहे, IBS ज्याला म्हटलं जाईल, इरिटेबल बॉईल सिंड्रोम आहे, खाल्ल्या खाल्ल्या लगेच संडासला धावायला लागतं किंवा अन्न पोटात टिकतच नाही, ग्रहणी या नावाने आयुर्वेद त्याला संबोधतो. जरा जरी तिखट जास्ती झालं, जरा जरी आंबट जास्ती झालं तरी त्यांचं पोट बिघडतं. पाणी बदललं तर, हवा बदलली तर, मानसिक स्थिती बदलली तर, अशा व्यक्तींनी या मोड आलेल्या कडधान्यांच्या मागे जाऊ नका. त्याऐवजी नुसती कडधान्य भिजत घाला आणि शिजवा आणि मग त्याच्यावर फोडणी बिडणी घालून, मसाले घालून, नारळाचा रस किंवा कांदा टोमॅटोची पेस्ट करून ग्रेव्ही म्हणून जर वापरलीत तरी चालणारी आहे. परंतु उगाचच कच्चं खाण्याचा आग्रह नको. आपण प्राणी नाही, निसर्गामध्ये आहोत, परंतु आपल्याला बुद्धी जास्ती दिलेली आहे, अग्नी ही प्रक्रिया आपल्याकडे दिलेली आहे. त्यामुळे प्राणी आणि आपण याचा जो फरक पडतो तो इथे पडतो की प्राण्यांना निसर्गात जे मिळतंय तसंच्या तसं, जे गवत आहे तसंच्या तसं ते खातात.
पपई त्यांना कच्चा दिला तरी खातात, पिकलेला दिला तरी खातात, धान्य कच्चं दिलं तरी खातात, शिजलेला भात दिला तरी खातात. परंतु मनुष्याला मात्र असं नाही. मनुष्याला बुद्धी दिलेली आहे, अग्नीचा वापर कसा करायचा ही युक्ती दिलेली आहे. त्यामुळे अग्नीचा वापर करून संस्कारित अन्नच मनुष्याने खावं, ते त्याच्या हिताचं आहे. 100 वर्ष निरोगी आणि आनंदी जगण्यासाठी स्प्राउटेडच्या मागे अजिबात लागू नका. धन्यवाद.